त्यांना सभागृहात ऐकवलेला आहे. मित्रो, बाबासाहेबांची विद्वत्ता, बाबासाहेबांचे शील, बाबासाहेबांचं एक काही सगळे प्रज्ञा आहे, त्याच्यासमोर सगळे हरलेले आहेत, थकलेले आहेत. म्हणून बाबासाहेबांना ह्या संविधान लिहायची संधी मिळाली. पण तरीसुद्धा तुम्ही म्हटलेलं संविधान आहे एक, ते दिलेलं आहे बाबासाहेबांनी. हे मुद्दाम सांगितलं मी, बरेच जण एपिसोड माहिती नाही म्हणून मी मुद्दाम सांगतो. दुसरं, या संविधानाच्या आधी एक संविधान लिहिलं बाबासाहेबांनी, स्टेट्स अँड मायनॉरिटीज. चैत्यभूमीवर गेलात तर मराठीत उपलब्ध आहे, अल्पसंख्य आणि राज्य आणि अल्पसंख्य, मराठी चाळीस पानांचा वाचा. तुम्हाला लक्षात येईल बाबासाहेबांनी किती उंचीवर नेऊन ठेवलंय आणि आम्ही कुठे रेंगाळतोय, आम्ही कुठं काय करतोय, चाचपडतोय लक्षात येईल. एकच पुस्तक वाचा, स्टेट्स अँड मायनॉरिटी. त्यामुळे आम्हाला लक्षात येईल आम्ही खूपच बाबासाहेबांचा अभ्यासच नाही केला लक्षात येईल. मित्र, तो दुसरा ग्रंथ आहे बाबासाहेबांनी या देशात लिहिलेला. तिसरी गोष्ट आहे, लोकशाहीबद्दल बाबासाहेब खूप खोलवर लिहिलेला आहे. चौथी गोष्ट, पुण्याच्या पंचवीस डिसेंबर एकोणीसशे बावन्नला भाषण केलं होतं बाबासाहेबांनी, pre conditions for successful democracy. त्यातले दोन मुद्दे मगाशी मी सांगितले. पाचवं गोष्ट, मला बुद्ध दिला बाबा या देशाला, या देशाला बुद्ध दिला. पण मगाशी तुम्ही सांगितल्याप्रमाणे बुद्ध कसा दिलाय तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे बुद्ध कसा दिलाय, कुंपण घातलंय, मजबूत कुंपण, बावीस प्रतिज्ञांचा मजबूत कुंपण असलेला बुद्ध आहे. जे बावीस प्रतिज्ञा पार करून इकडे येतात त्यांना बुद्ध समजू शकतो, पण बावीस प्रतिज्ञांची पलीकडे राहून जर बुद्ध समजून घेत असेल तर अशक्य आहे. आणि सरते शेवटी बाबासाहेबांनी एकोणीसशे छप्पनच्या तीस सप्टेंबरला बाबासाहेबांनी या देशाला रिपब्लिकन विचारधारा दिली. हे सात मुद्दे आहेत ज्याच्यामुळे या देशाचंच नाही ते जगाचं परिवर्तन होऊ शकतं. आणि पुन्हा एक गोष्ट पुन्हा रिपीट करतो की बाबासाहेबांनी आम्हाला काय केलं, चोजन पीपल आहोत आम्ही, सिलेक्टेड पीपल आहोत बाबासाहेबांचे. मला एक एका प्रश्नाचं उत्तर सांगा, पुन्हा एक शेवटचा प्रश्न विचारतो, त्याचं उत्तर द्या. माझे तरुण मित्र बाहेर मागे बसलेले आहेत, त्यांनी उत्तर द्यावं. बरंच डिस्कशन चाललेलं आहे त्यांचं, निश्चितपणे गहन चिंतनामध्ये ते गेलेले आहेत. माझी खात्री आहे खूप खोलवर चिंतन करत आहेत, मगासपासून फार चिंतन करत आहेत. मला त्यांनीच उत्तर दिलं पाहिजे. शेवटच्या प्रश्नाचं उत्तर द्या. आज महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जाती एकोणसाठ आहेत, फिफ्टी नाईन आहेत, ओबीसी तीनशे चाळीस, महाराष्ट्राचं सांगतोय मी. मला तुम्ही सांगा, या जवळजवळ चारशे साडेचारशे जातींपैकी कुठली जात बाबासाहेबांची विचारधारा बुद्धासहित घेऊन चाललेलं आहे मला तुम्ही सांगायला. मला वाटतं ते आपल्या तरुण मुलं सांगतील तर बरं होईल, माझे तरुण मित्र मागे बसलेले आहेत ते सांगतील तर बरं होईल. या साडेचारशे जातींपैकी जवळजवळ कुठली जात, किती जाती बाबासाहेबांची विचारधारा बुद्धासहित घेऊन चाललेले आहेत मला कृपया सांगावं.
काही उत्तर तरुण मित्रांनो, काही उत्तर? कुणीच नाही? बौद्ध पण नाही? नाही आहेत. मित्रांनो, हे अधिक बरोबर उत्तर आहे. बाबासाहेबांची परिपूर्ण विचारधारा, ज्याला आम्ही म्हणतो क्रांती रसायन, त्याचं कारण एकच आहे की हे सगळं काही अख्खं अख्खा बाबा सांगणारी माणसं आज अजून आमच्यात नाहीत. हे एक वैषम्य आहे किंवा हे एक प्रॉब्लेम आहे, ही समस्या. आणि गेली पंधरा वर्ष अख्खा बाबासाहेब सांगण्याचा, ओरिजिनल बाबासाहेबांना सांगण्याचा प्रयत्न आम्ही संस्थात्मक रूपात करत आहोत. जर माहीत करून घ्यायचं असेल तर केवळ एकदा भेट द्या, लांब नाही, दादरला ऑफिस आहे सार्वभौम राष्ट्राचं, अगदी दादर पश्चिमला स्टेशनपासून पाच मिनिटावर आहे. या डायलॉग करूया, या देशाला, या समाजाला आणि जगाला पुढे घेऊन जाऊया, उंचीवर घेऊन जा, ज्या उंचीवर बाबासाहेबांना अपेक्षा आहे त्या उंचीवर घेऊन जाऊया. जय भीम, जय भारत, जय बुद्ध. नाही, नंतरचा जन्म नाही, हा एकमेव जन्म आहे. बुद्ध काय म्हणतो? पुनर्जन्म नाही, पूर्वजन्म नाही, आत्मा नाही, परमात्मा नाही, देव नाही, काय नाही. म्हणजे बुद्धानं आपल्याला सोडले आपल्यावर की तुमचं तुम्ही घडवायचं, म्हणून अत्तदीप भव याचा अर्थ आहे तुम्ही स्वतः स्वतःला घडवायचा. बुद्ध म्हणतो मी पण घडवणार नाही, मी सांगतोय या रस्त्याने चला तर तुम्ही तसं व्हाल. म्हणजे बुद्धाने ती पण जबाबदारी तुमच्यावर टाकलेली आहे की तुम्ही ते करायचं आहे. आणि म्हणून मित्र, कर्मवाद कर्म कर्मवाद जो आहे सिद्धांत आहे बुद्धाचा, साधा सोपा आहे. या जन्मामध्ये तुम्हाला चांगल्या गोष्टी करायच्या आहेत, तुम्हाला चांगली फळं घ्यायची आहेत. याच्यामध्ये तीन भाग करतो बुद्ध. एक, इमिजिएट ज्याची फळं मिळतात, इमिजिएट कशी लगेच मिळतात अशी फळं कुठली आहेत? ज्या कर्माची सिद्धांताची लगेच फळं मिळतात अशा काही गोष्टी आहेत. काय गोष्टी आहेत? फॉर एक्झाम्पल, दोन चार बाटल्या किंवा दोन चार पेग घेऊन जर एखादा गाडी चालवायला लागला तर काय होईल? सलमान खान होतो. काय होतो सलमान खान माहिती? दोन हजार चार साली मध्यरात्री दीड वाजता पिरून निघाला, गाडी काढली, गाडी कुठे फुटपाथवर चढली, एक गेला त्यातला, तीन जखमी झाले. हा लगेच घडलेला परिणाम. कालचा पुण्यातलाच पुण्यातला आठवलं का अगरवालचा पोरगा पोर्श गाडी चालवतोय, सतरा वर्षाचा पोरगा, ना गाडीचं लायसन ना त्याला गाडीचं लायसन चालवण्याचं, मातलेला आहे बाप, मातलेल्या बापाचा पोरगा आहे, गाडी चालवतो, दोघांना ठोकलं, दोन मेले.
डॉक्टर होते.
इमिजिएट इफेक्ट, ही फळं लगेच मिळतात. मात्र ती मिळणारी माणसं ती सत्कर्मातून सुद्धा मरतात, हे वाईट आहे. त्यांनी काही अकुशल कर्म केलेलं असं नाही, पण तरी पण त्यांना भोगावं लागतं. तिसरा दुसरा सिद्धांत आहे, दुसरा त्यातला भाग आहे की काही काळ लागतो, फळ मिळायला काही काळ लागतो. उदाहरण, काल जो रिझल्ट लागला बारावीचा, ज्यांनी बारावीमध्ये वर्षभर चांगला अभ्यास केला, चांगले मार्क मिळाले. ज्यांनी थोडा कमी अभ्यास केला, कमी मार्क मिळाले. आणि ज्यांनी अभ्यासाकडे पाठ फिरवली ते फेल झाले. चांगल्या कर्माची चांगली फळं, वाईट कर्माची वाईट फळं, हे लगेच रोजच्या जीवनात आपण पाहतो. पण इथे बुद्ध तुम्हाला सांगतात, एकदा फेल झाला म्हणून रडत बसायची किंवा आत्महत्या करायची गरज नाही. फेल्युअर हे तात्पुरतं असतं, अनित्य आहे. फेल्युअर काय? अनित्य आहे. पुढच्या वर्षी तुम्ही चांगल्या मार्काने पाठवाल, पास व्हाल. माझ्या पुढे एक उदाहरण आहे, चांगलं उदाहरण आहे, मी ते तुम्हाला निश्चितपणे सांगेन, माझ्या आयुष्यामध्ये पाहिलेलं आहे. डॉक्टर सुरेश मानेना आपण ऐकलंय का? भाषण ऐकलंय? जबरदस्त अभ्यासू माणूस आहे, कॉन्स्टिट्यूशनमध्ये पीएच डी आहे, जबरदस्त विद्वान माणूस आहे. तुम्हाला माहिती आहे दहावीमध्ये किती वेळा बसला असेल हा माणूस? त्यांना विचारा, ते हसतच सांगतील, ते तुम्हाला रागवणार नाहीत. नऊ वेळा फेल, दहा वेळा पास. माने साहेब, सुरेश माने डॉक्टर आहे, पीएचडी, आणि आज कॉन्स्टिट्यूशनमध्ये त्यांचा हात धरणारा कोणी नाही, इतका जबरदस्त माणूस आहे. म्हणजे फेल्युअर हे तात्पुरतं आहे, परत जाऊन तुम्ही प्रचंड ताकदीनं तुम्ही टॉपला पोहोचू शकता. बुद्धाचा अनित्यता आहे, बरं, यश आणि अपयश हे दोन्ही अनित्य आहेत, टिकवावं लागतं, आपोआप होत नाही. तर हे चार सिद्धांत मूलभूत सिद्धांत आहेत आणि ते बुद्धाच्या तत्वज्ञानामधून बुद्धाने शोधून काढलेले, जे त्याला गुरुजींकडून त्यांच्या मिळाले नाहीत ते सगळं नवीन शोधून काढलेलं आहे आणि हे बुद्धाचा सिद्धांत आहे. बुद्धाने आणखीन एका गोष्टीचं स्पष्टीकरण केलंय, धर्म म्हणजे काय, अधर्म म्हणजे काय आणि सद्धर्म म्हणजे काय. धर्म अधर्मावर बोलण्याची आपल्याला गरज नाही, पण सद्धर्मावर मात्र बोललं पाहिजे. सद्धर्म म्हणजे काय? बुद्ध सांगतात, जो धर्म प्रज्ञा हे श्रेष्ठ आहे असं मानतो ते सद्धर्म आहे. जो धर्म केवळ प्रज्ञा नाही तर शील सुद्धा काय आहे महत्वाचा आहे मानतो, तो सद्धर्म आहे. केवळ प्रज्ञाशील नाही. तिसरा मुद्दा आहे बुद्धाचा, करुणा सुद्धा जो धर्म काय सांगतो श्रेष्ठ आहे म्हणतो, तो धर्म श्रेष्ठ आहे. अशा प्रकारे सद्धर्माची व्याख्या बुद्धाने केलेली आहे. मित्र, त्याच्यानंतर मी फार एका मुद्द्याकडे आपल्यासाठी येत आहे. काही मुद्दे मी इथं आल्यानंतर निश्चित केले की ज्याच्यावर बोललं पाहिजे आणि तुम्हाला जास्त बोर होणार नाही याची पण काळजी मी घेणार आहे. आता फार महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही मला हे एक प्रश्न पुन्हा एक विचारतो, जर बाबासाहेबांनी आम्हाला एकोणीसशे छप्पनला बुद्ध दिला नसता तर काय झालं असतं? एक साधा प्रश्न आहे. जर बाबासाहेबांनी छप्पनला बुद्ध दिला नसता तर काय झालं असतं?
डबक्यात राहिलो असतो आपण.
हा,
डबक्यामध्ये राहिलो असतो.
डबक्यामध्ये राहिलो असतो आणि त्याच चालीरीतींचे आम्ही गुलाम झालो असतो.
डबक्यावर पण बोलतोय मी, कधीतरी सांगेन तो.
आमचं उत्थान आमचं उत्थान काही झालं नसतं. कधी कधी माझ्या अंगावर शार येतात. एकोणीसशे सत्तावन्नला जय एकोणीसशे सत्तावन्नला इलेक्शन्स आहेत, एकोणीसशे सत्तावन्नला इलेक्शन्स होती आणि बाबासाहेबांचे जवळचे सगळे सहकारी बाबासाहेबांना सांगून धर्मांतर करू नका, जरा थांबा, थोडं थांबा, इलेक्शन जाऊ द्या. काय सांगतात सहकारी? इलेक्शन जाऊ द्या आणि मग धर्मांतर करा, थोडं थांबा. बाबासाहेबांना बाबासाहेब त्यांना सांगतात, ज्यांना थांबायचं ते थांबा, मला मात्र लगेच केलं पाहिजे. मध्यरात्री कधीतरी विचार करताना माझ्या मनात ही शंका नेहमी मला घायाळ करते, समजा बाबासाहेबांनी यांचं ऐकलं असतं, एकोणीसशे सत्तावन्नला इलेक्शन आहे, एकोणीसशे छप्पनच्या सहा डिसेंबरला बाबासाहेब गेलेले आहेत आणि यांच्या नादाला लागून जर बाबासाहेब थांबले असते तर आम्हाला बौद्ध धर्माची ओळख झाली नसती. आणि मग आमचे जे हाल आहेत ते नवीन लोकशाहीमध्ये अधिक वाईट असले असते. आज आम्ही जे शान मान जे काही अनुभवतो आहोत ते बाबासाहेबांच्या बौद्ध धम्म दाखवल्यामुळे आहे, आरक्षणामुळे नाही. बरेच जण म्हणतात, बरेच जण मला विचारतात, धर्मांतर केलं तुम्ही बौद्ध धर्म म्हणजे तुम्हाला काय नक्की मिळालं, एवढं काय मिळालं तुम्हाला? मी सांगतो छाती की बाबासाहेबांनी अगदी शेवटच्या टप्प्यात सांगेन मी, बाबासाहेबांनी एक फार मोठं स्टेटमेंट केलेलं आहे. रिडल नंबर बावीस, रिडल्स वाचलेले आहेत, सातवा खंड, चौथा खंड रिडल्स इन हिंदुइझम, बावीसवा रिडल आहे, एकूण चोवीस आहेत त्यातला बावीस. बाबासाहेब म्हणतात मी माझ्या लोकशाहीच्या संकल्पना बुद्धाकडून घेतल्या आहेत. कोणाकडून घेतल्या आहेत? बुद्धाकडून घेतलेल्या आहेत. बाकीचे पुढारी काय म्हणत होते? टिळक, सावरकर, गांधी असो, कुणी असो, त्यांचं म्हणणं काय होतं, आमच्या प्रेरणा लोकशाहीच्या फ्रेंच राज्यक्रांतीतून आल्यात. फ्रेंच राज्यक्रांती सेव्हन्टीन एटी नाईन, सतराशे एकोणनव्वद. बाबासाहेब एकमेव व्यक्ती आहे जी सांगते माझ्या लोकशाहीच्या प्रेरणा मी कुठून घेतल्या? बुद्धाकडून, या देशातल्या आहेत. त्याच्यामध्ये फार मोठं स्टेटमेंट ह्या की पुढचं बाबासाहेब सांगतात की लोकशाही जर प्रस्थापित यशस्वी करायची असेल तर सात मुद्दे सांगितले. मी सात मुद्द्यांना बोलणार नाही, मी फक्त दोन मुद्द्यांना बोलेल, वेळ कमी आहे. एक मुद्दा असा की लोकशाही प्रस्थापित करण्यासाठी, यशस्वी करण्यासाठी नीतिमान समाजाची गरज. कशी? नीतिमान समाजाची गरज असते. मग तुम्ही मला सांगा, अख्ख्या जगामध्ये नीतिमान समाजाची निर्मिती करणं याचं काम कुणी केलेलं आहे? कोणी केलेलं आहे? केवळ आणि केवळ बुद्धाने केलेलं आहे. नीतिमान समाजाची निर्मिती केवळ आणि केवळ बुद्ध बोलतो. बुद्धाच्या प्रत्येक शब्दामध्ये केवळ आणि केवळ नीतिमत्ता येते. नीतिमत्तेचं प्रमोशन आहे, नीतिमत्तेचं प्रोफेश आहे, म्हणजे सांगणं आहे. आणि म्हणून जगामध्ये नीतिमत्ता, नीतिमान समाज करण्याचं कार्य केवळ बुद्ध आणि धम्म करू शकतो. म्हणून बाबासाहेब म्हणतात की माझे लोकशाहीच्या धारणा कुठून आहे? बुद्धाकडून आहे. दुसरी गोष्ट बाबासाहेब सांगतात, अतिशय महत्वाचा मुद्दा, लोकशाही प्रस्थापित करण्यासाठी विवेकवान समाज पाहिजे, बुद्धिवान समाज पाहिजे. मगाशी जे चार मुद्दे मी सांगितले, अनित्यता, अनात्मवाद, कर्म सिद्धांत आणि प्रतीत्य समुद्भवाद, ही विज्ञानाची चार मूलभूत तत्व आहेत. आणि यानुसार बुद्धानं विवेकवान म्हणजे विवेकवादी समाज निर्माण करण्याची काय केली सुरुवात अडीच हजार वर्षापूर्वी केली. म्हणून बाबासाहेब म्हणाले की या देशामध्ये लोकशाही प्रस्थापित करायची असेल तर बुद्ध हवा आहे, युद्ध नको आहे, बुद्ध हवा आहे. हे साध्या साध्या गोष्टी आहेत ज्याच्यामुळे आपल्याला बरंच काही या देशाची निर्मिती करण्यात. आता या देशाची निर्मिती किंवा पुनर्निर्माण जे आहे, पुनर्रचना, बाबासाहेब ज्याला म्हणतात की रिकन्स्ट्रक्शन ऑफ सोसायटी, हे करायचं कोणी? तर बऱ्याच वेळा आमच्या लोकांबरोबर बोलताना, म्हणजे बौद्धांबरोबर बोलताना, बौद्धांशी बोलताना मला अनेक तरुण सुद्धा म्हणतात आणि अभ्यासक सुद्धा म्हणतात, आम्हीच किती वर्ष लढायचं, आम्हीच किती वर्ष लढायचं. तर याच्यामध्ये बाबासाहेबांनी एक उदाहरण सांगितलं, ते मी सांगतो तुम्हाला. तुम्हाला येशू ख्रिस्ताचं नाव माहिती आहे? माहिती आहे. येशू ख्रिस्ताच्या आधी ज्यू धर्म होता. त्या ज्यू धर्माचा एक मोठा नेता ज्याला देव मानतात ते मोझेस. मोझेसचं नाव ऐकलं असेल. तर एके दिवशी मोझेस आपल्या लोकांना सांगतो, लोक म्हणतात आम्हाला अन्न नाही, वस्त्र नाही, पाणी नाही, आम्हाला काहीतरी हे सगळं मिळणार आहे, मिळालं पाहिजे, देव आहे कुठे? तो मोझेस सांगतो, बिलीव्ह इन मी, माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुम्हाला अशा एका भूमीवर घेऊन जातो जिथे हे सगळं मिळेल, देव तिथे आहे. ते लोकांनी शेवटचा उपाय म्हणून त्याच्यावर विश्वास ठेवला आणि मोझेसने त्या देशातून त्यांना दुसऱ्या सिनाई प्रांत म्हणजे सिनाई पर्वतावर घेऊन गेला आणि हे सगळे त्यांना त्याने उपलब्ध करून दिलं. देव होता की नाही महत्वाचा, मोझेस लीडर असा होता की त्याने काय केलं, त्यांना योग्य ठिकाणी नेलं. मोझेसने त्यांना काय सांगितलंय, मोज यायला तयार नव्हती लोक, आपलं घर दार सोडायला तयार नसतात. मोझेस त्यांना तयार करताना त्यांना सांगितलं, you are the chosen people. काय म्हटलं त्यांना? You are the chosen people. तुम्हाला देवाने निवडलेलं आहे, तुम्ही देवाकडून निवडलेले गेलेले लोक आहात, तेव्हा देवासाठी तुम्हाला काय करायला लागेल, चालायलाच लागेल. त्यानंतर मात्र ते पेटले, येस देवाने आम्हाला शोधलंय, आम्हाला निश्चित केलंय. मग त्यांचा देवावर विश्वास होता. म्हणून मोझेस म्हणाला, देवान देवाने तुम्हाला काय केलंय, चोजन पीपल आहे.
मग ते निघाले. मित्रो, मला असं वाटतं की या देशाचं परिवर्तन, व्यवस्था परिवर्तन करण्यासाठी, या जगाची पुनर्निर्मिती करण्यास, पुनर्निर्माण आणि पुनर्रचना करण्यासाठी बाबासाहेबांनी आम्हाला निवडले. We are the chosen people, we are the chosen people. आणि ही जबाबदारी बाबासाहेबांनी आमच्यावर दिलेली आहे की या जगाचं पुनः कायापालट करायचं असेल तर केवळ आणि केवळ माझ्या अनुयायांना ती जबाबदारी स्वीकारावी लागेल. ही मोठी गोष्ट बाबासाहेबांनी आमच्या डोक्यावर ठेव म्हणजे आमच्या खांद्यावर ठेवलेली आहे की केवळ भारताचा नक्षा बदलायचा नाही. आणि हे पुराव्यासहित बोलतोय. एकोणीसशे चौपन्नचं भाषण रंगूनचं आहे का बाबासाहेबांचं धम्म परिषदेमध्ये पाच मे चार मे एकोणीसशे छप्पन एकोणीसशे चौपन्न, तिथे बाबासाहेब सांगितलं केवळ भारतामध्ये बौद्ध धर्म न्यायचा नाही तर जगभर तो पसरायचा असेल तर तिथल्या रंगूनमधल्या भिक्खूंना सांगतायत बाबासाहेब की तुम्हाला त्याची सुरुवात भारतातून करावी लागेल. कशासाठी? जगाला बौद्ध धर्म करायचं, बौद्ध करायचं असेल तर त्याची सुरुवात भारतातून करावी लागेल. याचा अर्थ मित्रांनो असा होतो की जे जे बाबासाहेबांचे अनुयायी इथे बसलेत आणि इथे बसल्याचे पलीकडे आहेत बाहेर, त्यांच्यावर ही जबाबदारी की या जगाचा कायापालट करण्याची जबाबदारी बाबासाहेबांनी आमच्या खांद्यावर ठेवलेली आहे. याची जाणीव नसेल तर आपण तितक्या उंचीचं काम करणार नाही. पण एकदा याची जाणीव झाली की तुमच्या माझ्यासारखी माणसं जी आहेत ती दिवस रात्र कामाला लागतात, मग विश्रांती, झोप हा आपल्या आपल्याला आवश्यकता वाटत नाही. आपण चालत राहतो कारण आमची दिशा निश्चित आहे, बाबासाहेबांची निश्चित केलेली आहे. आम्हाला बाबासाहेबांनी परिपूर्ण नॉलेज दिले, ज्याला मी क्रांती रसायन म्हटलं मगाशी, आपल्या त्या याच्यामध्ये क्रांती रसायन म्हटलेलं आहे. बाबासाहेबांनी या देशाला काय दिलं असं जर मी विचारलं शेवटच्या दहा मिनिटांमध्ये, बाबासाहेबांनी या देशाला काय दिलं सांगू शकाल मला तुम्ही? बाबासाहेबांनी या देशाला काय दिलं?
संविधान.
संविधान दिलं. किती संविधानं दिली? आता मी पुढचा प्रश्न, किती संविधानं दिली या देशाला? संविधान दिलं, कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया बाबासाहेबांनी लिहिलं. बाबासाहेबांनी लिहिलं का आणखीन कोणी लिहिलं?
बाबासाहेबांनीच.
बाबासाहेबांनी.
लोक तर म्हणतात बाबासाहेब आणखीन कोणी कोणी लिहिलंय म्हणतात, बरोबर की नाही? आमच्या काका असतायत, ऐकतात ते काय काय चाललंय बाहेर. लोक तर म्हणतात बाबासाहेबांनी काहीच नाही केलं. हो तो नेहरू बैठ रहे थे, ऐसे बैठे गए, बाबासाहेब ऐसे बैठे थे, नेहरू बोल रहे थे.